सुरुवातीला आम्हाला घेऊन गेले धर्म आसनावर बसण्यासाठी. ते तीन गुरुजींनी, टीचरने आम्हाला पाया पडले, आम्हाला धर्म आसनावर बसण्याची विनंती केली. आणि जसे आनापानसती सुरू झाले, अनेक जन्माच्या पुण्य पारमिता, एक 5-10 मिनिटातच मला आनापानसती करणं सुरू झालं. काही 5-10 मिनिटातच मला माझा श्वास करणं सुरू झालं आणि पाहता पाहता 1 घंटा, 2 घंटा, 3 घंटा, 4-4, 5-5 घंट्याचं माझं अधिष्ठान. मी स्थिर बसून राहायचो, उठायचोच नाही. जे उद्या व्हायचं ते मला अगोदरच व्हायचं, जे उद्या व्हायचं ते मला अगोदरच व्हायचं. असे 3-3.5 दिवस. मग मला कळलं की अरे, आपल्याला उशीर झाला म्हटलं, आपण बाबासाहेबांचे भक्तच राहिलो, अनुयायी झालो नाही म्हटलं आपण हे. मग गुरुजीबद्दल एवढी आगाध श्रद्धा उत्पन्न झाली आणि एवढी क्षमा याचना आली. विपश्यना भेटायच्या अगोदरच मी गुरुजीची क्षमा याचना केली. अरे म्हटलं, आपण यांना काय काय म्हटलं म्हटलं, पण परिशुद्ध स्वरूपात बाबासाहेबाच्या नंतर तर काम तर हे तर गुरुजीच करू लागले. विपश्यना भेटायच्या अगोदरच कळणं सुरू झालं. कारण सकाळीच मी त्याच्याकडून ऐकलं की अब थोडी देर में पारायण करेंगे. पारायण म्हणल्याबरोबर मी डचकलो. लहानपणी आम्ही पारायण ऐकलं होतं, म्हणलं मग पारायण हे काहीच आणि पारायण करेंगे सुरू झालं. नमो तस्स भगवतो. अरे बापरे, म्हणलं, पारायण चांगलं इकडे. आणि लगेच महामंगल सुत्त, करणीयमेत्त सुत्त, रतन सूत्र, आता हे पाठ होते तुम्ही अगोदर इकडे या पोराच्या नादा नादा शिकावं लागली होती. मग मला कळलं, अरे काय शुद्ध पारायण आहे, काय चांगलं आहे, किती सगळ्यांना करुणेनं घेऊन चालण्याची एक विधी आहे, किती कला आहे. रागात बुक्का नाही तर प्रेमानं लोकांना शिकवणं किती सुरू आहे. आगाध श्रद्धा उत्पन्न झाली, खूप उत्पन्न झाली की अरे म्हटलं खूप चांगलं आहे. बाबासाहेबांच्या नंतर धर्मक्षेत्राचं काम जर कोण नीट सांभाळत असेल तर खरंच गुरुजी सांभाळतात. आणि मग विपश्यनेचा दिवस आला. विपश्यनेच्या दिवशी सगळ्यांना हॉलमध्ये बसवलं, कोणालाही सांगितलं नाही, पण सांगितलं की आता विपश्यना सुरू होणार आहे, 2-2.5 घंटे कोणाला बाहेर जाता येणार नाही, असं तसं नियम सांगितलं. डोळे लावा म्हटले. माझे डोळे लागत नव्हते. मी डोळे लावण्याचा खूप प्रयत्न करत होतो, पण माझे डोळे लागत नव्हते. मी असे घट्ट लावले तरी लागत नव्हते. मी म्हटलं काय झालं कडे म्हटलं आपल्याला डोळेच लागत नव्हते. मी सगळ्याकडे पाहून घेतलं तर सगळ्याचे डोळे लागले. म्हणजे यार सगळे ध्यानाला बसले, आपण एकटेच राहिलो म्हटलं. काय करावं काय करावं काहीच कळेना. पण मी असे बळजबरी डोळे लावले आणि थोड्या टायमात असे डोळे उघडले तर उघडल्याबरोबर गुरुजी आणि इलायची देवी दोघ जण, गुरुजी आणि माताजी एकदम धर्म आसनावर बसलेले दिसले. आणि गुरुजीचे डोळे उघडे आणि गुरुजीने टक लावून माझ्याकडे पाहिलं आणि मी पण त्यांच्याकडे पाहिलं आणि आमच्या दोघांचे डोळे डोळ्यात डोळे झाले.
बघा, मग मला कळलं की माझे डोळे का लागत नव्हते. आणि पाहिलं तर प्रत्यक्ष साक्षात गुरुजी आले. आणि गुरुजी आले आणि गुरुजी शांत बसले. मी त्यांच्या डोळ्यात पाहून घेतलं आणि बरोबर त्यांच्या डोळ्यातले पूर्ण धर्मतरंग, धर्मकिरण माझ्या डोळ्यापर्यंत आले आणि माझे डोळे आपोआप लागले. आणि मग पूर्ण विपश्यना होईपर्यंत माझे डोळे उघडले नाही. गुरुजीने स्वतः विपश्यना दिली, सीडीवर कॅसेटवर नाही, त्यांनी स्वतः विपश्यना सांगितली. आणि विपश्यना पूर्ण शिकून झाल्यानंतर मग गुरुजी बिचारे मैत्री देत देत आले. सगळ्यांनी सांगितले की कोण उठू नाही. मी म्हटलं नाही नाही, उठल्याशिवाय जमणारच नाही. <laughs> मी एकटाच उठून गेलो आणि बाहेर हात जोडून उठलो. गुरुजीने हात जोडत जोडत एकदम मैत्री देत देत गेलं. त्यांना मी डोळे भरून पाहिलं आणि मग मला इतका धर्मसंवेग उत्पन्न झाला की नाही, ह्या महापुरुषाला आपण वारंवार भेटलं पाहिजे. आणि मग मी गुरुजीला बऱ्याच वेळेस भेटलो, गुरुजीला 3, 4, 5 वेळेस भेटलो, समोरासमोर बोललो, त्यांच्यासोबत खूप चर्चा केली, बरेच प्रश्न विचारले, गुरुजीने खूप करुणेने उत्तरही दिले आणि अनेक मार्गदर्शन बी केलं की पुढे भविष्यात काय करायचं काय नाही करायचं. मग जी धम्मप्रचाराची माझी दिशा होती ती टोटल मी बदलून टाकली आणि सरळ सरळ गुरुजीने सांगितलेल्या गोष्टी मग वन डे शिबिर स्टार्ट केले, लहान लहान लेकरं सुरू केले. आणि मग कळलं की नाही, मग माझं एकच शिबिर झालं. गुरुजीने मला तुरंत भेटायला बोलवलं आणि खरंच गुरुजी भेटले. भेटल्याबरोबर गुरुजी मला बोलले, भंते जल्दी सतीपठाण करो. म्हणलं गुरुजी मेरा तो एक ही शिबिर हुआ है और यहाँ तो सुना है कि 3 शिबिर और एक सेवा होनी चाहिए, तब जाके सतीपठाण में नंबर लगता है. तो गुरुजी हंसले आणि मला म्हणतात तुम्हें कोई जरूरत नहीं, सतीपठाण करो. बघा, नियम नियम आहे, परंतु मी एक शिबिर केलं आणि दुसऱ्या शिबिरात मला सतीपठाण करायला लावलं. सतीपठाणमध्ये मला अधिक लाभ झाला आणि मग सतीपठाण मला तुरंत कळलं. अरे म्हटलं हे सती फास्ट कळलं. आणि मग जीवनामध्ये असं होत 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 पुढं दान देण्याची, शीलपालन करण्याची, ध्यान करण्याची एवढी प्रेरणा उत्पन्न झाली. तशी लहानपणापासून सुद्धा कोणाला देण्याचा थोडा थोडा भाव होताच, थोडा थोडा भाव होता. वडिलामुळे ते गुण आला होता. वडिलाला कोणाला देण्याची इच्छा होती, आईमध्ये थोडी देण्याची इच्छा नव्हती. आईकडे समजा घरी झेंडूबाम जरी असला आणि कोणी म्हणलं की बाई झेंडूबाम आहे का, माय कालच संपलं बरं. आणि मी झेंडूबामची नवीन बॉटल आणून दाखवायची, ही आहे ना मेल्या मुखात बसणार घरात, हे पोरगं काही दाखवते माय म्हणे. तर मी लहानपणी असा लय मार खाल्ला होता तिचा दाखवू दाखवू. म्हणजे आता मला कुठं माहित होतं की असं चाटा मारा लागतात म्हणून. समजा बाप लय चांगला होता, बापाचे गुण होते, बाप लय चांगला होता, त्याला द्या त्याला द्या. आज बी बिचारे वडील लय चांगले, त्यांना द्या वाटायचं. पण नंतर नंतर बिचारी माझी आई न देणारी, पुढं बघा भिक्षुणी झाली, श्रामणेरी झाली. विपश्यना माझ्या आईला बी भेटली, वडिलाला बी भेटली, दोघांना बी मी 10-10 दिवसाचे चिवर दिले. आई वडिलाच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी गुरुजीचं दर्शन घडून दिलं, भिक्खू संघाचं दर्शन घडून दिलं, संघदान करायला लावलं. मरण्याच्या अगोदर माझ्या आईनं गळ्यातलं सोन्याचं चक्रही दान दिलं आणि मरायच्या दिवशी हातातल्या चांदीच्या डंच्याही दान दिल्या. आणि पौर्णिमेच्या दिवशी माझ्या आईनं शरीर सोडलं. माझ्या आईला कुठलाही त्रास झाला नाही, फक्त खांदे असे केले. बघा, म्हणजे दुर्गुणी असले माणूस तरी सद्गुणी शेवटी बनता येतं. अशामध्येच मग पूज्य ज्ञानज्योती भंतेजी बद्दल मी ऐकलं. मग ज्ञानज्योती भंतेजी बद्दल खूप श्रद्धा उत्पन्न झाली, आगा श्रद्धा उत्पन्न झाली. मग औरंगाबादच्या भागामध्ये पहिल्यांदा मीच ज्ञानज्योती भंतेजीला घेऊन गेलो, विनंती केली, मोठं महासंघदान केलं. आणि मग संघ भिक्खू संघाला संघदान करण्याची मला गोडी उत्पन्न झाली. वारंवार वारंवार संघाला बोलवा, संघाला बोलवा. आणि मग एक दिवस असाच मला निरोप आला की ज्या भंतेजीवर तुमची आगाध श्रद्धा आहे, तुम्ही त्या भंतेजीला खूप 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 मानता किंवा खूप त्यांच्यासाठी तुम्हाला दिवस रात्र तुम्हाला त्यांच्याबद्दल हे श्रद्धा वाटते, त्या भंतेजीचे गुरु शिलानंद भंतेजी औरंगाबादला येत आहेत असं मला माहित पडलं. म्हणलं बापरे, ज्ञानज्योती भंतेजी जर असेल तर त्यांचे गुरु कसे असतील. मी सगळे कामं सोडले आणि म्हणलं सगळे कामं सोडा आणि पहिलं म्हटलं मग आपण त्या भंतेजीला पाहायला जायचं की जे ज्ञानज्योती भंतेजीचे गुरु आहेत आपण त्यांना पाहायला जायचं. मग आमच्या ज्या बिचाऱ्या ह्या उपासिका आहेत तेव्हा बरेच उपासक उपासिका होते. मी तुरंत सगळ्याला पटापटा फोन करून सांगितलं, तुम्हाला माहिती आहे का म्हटलं आज काय खुशखबर आहे. तुम्ही काय सांगा भंतेजी, ते टपूनच असतात आमच्याकडे महिला टपूनच असतात, मला काहीतरी सांगा म्हणून. मी यांना सगळ्यांना कंटिन्यू दानच शिकवत राहतो, दान शील समाधी, दान शील समाधी. तर त्यांना सांगितलं आज अशी अशी संधी म्हटलं, मिलिंद कॉलेजला आणि इकडे तिकडे येत आहे म्हटलं. आणि खरंच मग भंतेजीच्या सोबत बिचाऱ्या अनेक उपासिका डोक्यावर काय काय घेऊन, कोणी अशा अशा घेऊन, एकदम निर्मळ श्रद्धेवाल्या, असं पवित्र मनावाले सगळे लोक जेव्हा मी पहिल्यांदा पवित्र बाबाच्या भूमीमध्ये नागसेनवनामध्ये जेव्हा भंतेजीचं दर्शन घेतलं, जेव्हा भंतेजीला पाहिलं, तेव्हा सेम गोयंका गुरुजीला पाहिल्यानंतर, जसं सेम ज्ञानज्योती भंतेजीला पाहिल्यानंतर, जसं मी बुद्धरक्षिता भंतेजीला पाहिल्याबद्दल, जेव्हा मी गप बाबासाहेबांना दीक्षा दिलेले गप प्रज्ञानंद भंतेजी लखनौला यांना पाहिलं, या सगळ्या लोकांनी मी डोळ्याने पाहिलं, त्यांचे पाय दाबले, पाहिल्याबरोबर भंतेजीला पाहिल्याबरोबर माझ्या मनात आगाध श्रद्धा उत्पन्न झाली. आणि म्हटलं अरे म्हटलं आपल्याला यांच्या सावलीत राहण्याची, यांची सेवा करण्याची संधी जर भेटली तर किती चांगली होईल. मग त्यांच्या छत्रछायेखाली हात जोडून जेवढा वेळ मला तिथं राहता येईल तेवढा वेळ राहता आलो. आणि मग नंतर भंतेजींची अनुकंपा माझ्यावर झाली. जेव्हा जेव्हा या भागामध्ये येतो तेव्हा तेव्हा भंतेचे दर्शन करून जावं अशी माझी अनुकंपा आहे, भंतेजीची अनुकंपा माझ्यावर आहे आणि भंतेजीची मैत्री आहे. मग असंच मी मागच्या वर्षी भंतेजीला बिमार पडण्याच्या अगोदर भंतेजीच्या दर्शनासाठी आलो आणि मग काही उपासिका पण आल्या. मग भंतेजी म्हटले की भंते ज्ञानरक्षितचा बर्थडे आपण इथं करू, भंतेजीचा बर्थडे आपण इथं करू म्हणे. तर तेव्हाच मग काही उपासिका साधू साधू म्हणल्या आणि साधू साधू म्हणल्यानंतर मधात मी बिमार पडलो. बिमार पडल्यानंतर मग माझे मध्ये एक दोन तीन ऑपरेशन झाले आणि मधलं ऑपरेशन तर खूप मोठं झालं, जेणेकरून त्याच्यात मी वाचतो की नाही वाचतो असं मलाही वाटत होतं. आणि मग ते ऑपरेशन संपल्यानंतर बरोबर संप्रज्ञान कशाला म्हणतात, बरोबर बरोबर एक दिवस मला फोन आला, एका उपासिकांचा फोन आला आणि उपासिका म्हटले भंतेजी, शिलानंद भंतेजींनी तुम्हाला मागच्या वर्षी तुमचा जन्मदिवस साजरा करायचं म्हटले होते, तर तुम्ही कोणती तारीख देता? एक वर्षभर ज्यांना स्मरण राहतं, जे संप्रज्ञानामध्ये राहतात, म्हणजे ज्यांना परफेक्ट हे असतं की आपण जी गोष्ट बोललेली आहे ती परफेक्ट. मी विसरून गेलो आजारामुळे, माझे ऑपरेशन झाल्यामुळे मी विसरून गेलो. मग मी आईला म्हटलं, आई मी ह्या आजारातून मरता मरता वाचलो, तर मी असं चित्तात अधिष्ठान केलं होतं की आपण एक संघ दान करू. मी भंतेजीची, गुरु भंतेजी किरपत गोड ज्ञानानंद भंतेजीची तारीख घेतली. तिथं मला भोजनदान संघदान देण्याची संधी आहे. पूज्य अरहंत अंगुलीमाल भंतेजी आहे, त्याची पूजा करायची संधी आहे. सुगंध कुटीमध्ये तथागतांच्या पवित्र अस्थी आहेत, सारीपुत्रजींच्या, महामोगलांच्या, जेवढे 80 महाश्रावक होते, अग्रश्रावक होते, त्या सगळ्यांच्या अस्थी आहेत. भारतातले सगळ्या अरहंताच्या आहेत आणि श्रीलंकेचे अरहंत होऊन गेले, त्या सगळ्यांचे एका जागी अस्थी असलेली सुगंध कुटी आहे, त्याची बी पूजा करायची संधी भेटली, ती बी डेट भेटली. मग मी म्हटलं भंतेजींना माझं वंदन सांगा. मी निश्चित स्वरूपामध्ये म्हटलं 14 तारखेला माझा जन्मदिवस आहे. जन्मदिवस कधी लहानपणापासून साजरा तर केला नाही, कोणीही केला नाही, आणि कसं करावं काही ते माहीत बी नाही. नंतर भिक्षू झाल्यावर मग गरीब गरीब लोकांना दान द्यायचं एवढंच माहीत होतं. आणि मग मी असं ठरवलं, जन्मदिवस कसा साजरा करायचा, तर आपण संघदान करू म्हणून तिथं 14 तारखेला गेलो. आणि मग भंतेजींनी उपासिकेला सांगितलं, मग त्यांना सांगितलं 20 मार्चला आपण इथे येऊ म्हटलं, 20 मार्चला. आणि म्हणून 20 मार्च ही तारीख भंतेजीच्या अनुकंपेनं इथं मिळाली. आणि मला असं वाटतंय की माझ्या आयुष्यातला हा एकमेव जन्मदिवस आहे, बर्थडे आहे की जो सर्वश्रेष्ठ तथागताने सांगितल्याप्रमाणे साजरा झाला. आतापर्यंत असा कधीच नाही झाला. मी त्या दिवशी दान, शील आणि समाधी एवढ्या सिस्टमॅटिक पद्धतीनं साजरा करण्याची महापुण्य संधी प्राप्त व्हावी, याच्यापेक्षा आणखी कोणती गोष्ट आहे? आणि विशेष म्हणजे मगाशी ध्यानाला बसता बसता मला स्मरण झालं, बाबासाहेबाला पाहिलेलं, 92 वर्ष वय असलेलं आमचे पूज्य आनंद बोधी महाथेरो, त्यांची 20 वर्ष सेवा करायची संधी भेटली मला. त्या आनंद बोधी भंतेजीचं बी शरीर आजच सुटलेलं, त्यांनी आजच शरीर सोडलेलं आहे. मग मी बसल्या बसल्याच म्हणलं, अरे जन्मदिवशी मी जे जे काही पुण्य कमावलं, आपण कमवलं, तर आज ते पुण्य मी आनंद बोधी भंतेजीला अनुमोदित करतो, कारण की त्याचं पुण्य स्मरण आज आहे. म्हणजे बसल्या बसल्याच मला स्मरण झालं. म्हणून खरंच जन्मदिवस साजरा करण्यासाठी म्हणून त्या दिवशी काही मान सन्मान, आदर सत्कार किंवा ते लहान लहान लेकरांचे बर्थडे वेगळेच असतात. लहान लेकरांचा बर्थडे म्हणजे अति तीव्र स्वरूपातली लोभ चित्ताची भावना वाढवणे म्हणजे बर्थडे. लहान लेकरांचे बर्थडे कसे, त्या दिवशी त्यांच्यामध्ये इतका तीव्र लोभ वाढतो, कारण त्या बर्थडेच्या दिवशी लहान लेकरं लोकांच्या चेहऱ्याकडे नाही, त्याच्या हाताकडेच पाहतात काय काय आणलं म्हणून. तसे बर्थडे पाहिले, कारण ते हाताकडे पाहतात. तर काही काही लेकरं ते एवढे कलाकार दरवाजात येऊन हिसकू हिसकू घेतात मला काय आणलं म्हणून. आणि अगोदरच फाडून फुडून ते खेळणं खेळून घेतात बर्थडेच्या अगोदर. अरे म्हटलं, असे बर्थडे जर अति लोभाचे झाले, जिथं चित्त आपलं लोभी बनन, द्वेषी बनन, मोही बनन. काही लोक दारू बिरू पितात, नृत्य गायन करतात, पार्ट्या करतात. अरे ते सगळे बर्थडे मानवाला दुर्गतीकडे घेऊन जाणारे आहेत. पण जिथं महान पूज्य तपोभूमीचे विपश्यनाचे आचार्य पूज्य शिलानंद भंतेजींनी आज मला जी संधी प्राप्त दिली, तुम्हाला संधी प्राप्त करून दिली, दान कर्म, शील कर्म, समाधीचं कर्म शुद्ध स्वरूपामध्ये करून हा जन्मदिवस या तपोभूमीच्या या धम्म हॉलमध्ये आपल्या सगळ्यांना साजरा करण्याची संधी प्राप्त झाली. आपण जन्म जन्मांतरपर्यंत भंतेजीचे ऋणी राहू, धम्माचे ऋणी राहू आणि आपल्या सर्वांप्रती एक मैत्री भावना व्यक्त करून मी जन्मदिवसाचा एवढाच तुम्हाला संदेश देईन की खऱ्या अर्थानं मी जे छोटं मोठं काम हातात घेतलंय धम्ममय भारत मिशनचं, कारण हे पवित्र काम मी हातात घेतलेल्या कामापेक्षा कितीतरी पटीनं पुढं आहे.
हे पवित्र काम जिथं मानवाच्या दुःख मुक्तीचं काम आहे, मी हातात घेतलंय ते भौतिक मुक्तीचं काम आहे. कारण लोक शिक्षणापासून 6,500 शाळा अदानीला परवा दिवशी दिल्यात, मुख्यमंत्र्यांनी सही केली, पेपरला तुम्ही ऐकलं असेल, टीव्हीला पाहिलं असेल. आता महाराष्ट्रातल्या सगळ्या शाळा विकल्या गेलेल्या आहेत, अदानी ग्रुपला दिल्यात. आता ते अदानी ग्रुप किती फी लावतात किती नाही, आपल्या लेकराला पुढे शिक्षण मिळणार नाही, आपले पोरं 12वी पर्यंतच जातील अशी तरतूद आर्य शासनाने करून ठेवली. कारण पुढे चालून मोक्याच्या माऱ्याच्या जागेवर तुम्हाला जाऊ द्यायचं नाही, तुम्हाला कारकून बनवायचंय, नवीन महारकी आणायची. म्हणून भंतेजी मी हात जोडून मागाशी म्हणलं, भंतेजी माझा एवढाच संकल्प आहे की एवढ्या मोठ्या या लोंढ्याला आपण कसं रोखावं, तर कमीत कमी आपण सुरू करू. जर या 10-12 वर्षात एक 10-12 जिल्ह्यात जर आपल्या शाखा सुरू झाल्या तर कमीत कमी आपण 5-6% लोकांना शिक्षणाच्या या प्रवाहातून वाहू देणार नाही, त्यांना या प्रवाहात रोखून ठेवू, म्हणून मी शाळा सुरू करत आहे. तर भंतेजीनं आशीर्वाद मैत्री पण दिली. उद्देश एवढाच आहे की तुम्हाला काठाला लावायची तयारी आहे, तुम्हाला शिक्षणापासून वंचित ठेवण्याची तयारी आहे, आणि आमची तयारी आहे की तुम्हाला या प्रवाहात ठेवण्याची इच्छा आहे की तुम्हाला या प्रवाहातून, कारण जी शाळा आपण सुरू करू तर ती शाळा फ्रीमध्ये असेल. आणि म्हणून लोकांना आवाहन केलं की एक एक रुपया, एक एक रुपया दान, वर्षाला 365 दान द्या, मुठभर धान्य द्या, पितळ तांबं चांदी सोनं लोक घेऊन आले, भगवंताचं भव्यदिव्य रूप बनवू किंवा बाबासाहेबांची अभिप्रेत असलेली, बाबासाहेबांना अभिप्रेत असलेली चालती भगवंताची भव्यदिव्य अशी मूर्ती उभी करू, सोन्याचा चेहरा, डोळे हिऱ्याचे असलेले. तो एक असा संकल्प आहे की भारत बौद्धमय करत असताना आपल्याला तो सर्व अंगाने कसा करता येईल, पण शिक्षणाचे दरवाजे आपल्यासाठी बंद जर करण्याचे कोणी प्रयत्न करतील तर मात्र आपण हे दरवाजे बंद नाही होऊ दिले पाहिजे, आपण जोमानं उभं राहिलं पाहिजे. आणि म्हणून असं महान तपोभूमी बनवण्याचं काम महापुण्यवान भिक्षूकडे आहे. काही भिक्षू अशा तपोभूमी बनवतील, काही भिक्षू लिखाण करतील, काही भिक्षू प्रवचन देतील, काही भिक्षू शालेय काम करतील, काही भिक्षू मागण्याचं काम करतील. मी भिक्खू संघाला पुन्हा एकदा तुमच्या माध्यमातून विनंती करतो की खरंच सगळ्या संघाने एकत्र येऊन काम करा. आणि भिक्खू संघाने मला असं एक काम दिलं पाहिजे, महाराष्ट्रातल्या दान जमा करायचं काम मला दिलं पाहिजे. दान जमा करायचं, ज्या भंतेजीला बोलता येते त्याने बोलाव, ज्याला लिहिता येते त्यांना लिहाव, ज्यांना जे जे काम जमत त्यांनी जमाव, मला मात्र दान जमा करायला लावा. कारण ज्या माणसानं कधीच नाही दिलं अशा चिकटातल्या चिकट माणसाने मी द्यायला लावलंय. चिकटातला चिकट माणूस किती चिकट असला तर चिकट माणसं बी मी नीट केली, बरोबर आयडिया आयडिया नीट केले. त्यामुळे जर सगळ्या सगळ्या संघाचं दान जर व्यवस्थित एका जागी जमा झालं, आणि आम्ही जसं भंतेजी पैशाला हात लावत नाही, माझी खूप इच्छा आहे, खूप इच्छा आहे की खरंच आपण याला हात लावणं सोडून द्यावं. फक्त थोडी इमानदार प्रामाणिक जसं लोक इकडे पकलेत, भंतेजीच्या आजूबाजूला जसं प्रामाणिक लोक कपिया चांगले आहेत, कुठं कुठं काही काही भिक्षूंना कपिया चांगले नाही भेटू लागले, तर इमानदार प्रामाणिक कपिया जर भेटले तर निश्चित स्वरूपामध्ये पहिले पहिले धुतांगधारी शिलानंद भंतेजी भारतातले तसे असे अनेक असे पुण्यवान पुण्यवान भिक्षू उमलतील आणि बाबासाहेबांचा भारत बौद्धमय करण्याचा तो मळा पुन्हा एकदा भिक्षून श्रोतापन्न, सकृदागामी, अनागामी, अरहंत मार्गावर जाणारे भिक्षून फुलन आणि फलन आणि भारत बौद्धमय बनन, विश्वधर्म राज्य बनन. आणि म्हणून निश्चित स्वरूपामध्ये आपण सगळेजण सर्वतोपरी या तपोभूमीसाठी ज्या ज्या कुट्या बनत आहेत, तर असं आपल्या घराचा वरचा मजला बनवण्यापेक्षा सिंगल सिंगल मजल्यात राहा, तुमचं काही नुकसान होणार नाही. पण इथं तुम्ही एक एक कोटी, दोन दोन कोटी, कुठं कुठं काही ना काही दान देण्याचं पक्का अधिष्ठान करा. तुम्ही एकदा करून तर पहा, पुण्य तर करून पहा, अजरामर होणारं पुण्य आहे. गळ्यात सोनं ठेवलं अजरामर होत नाही. तुम्ही किती कोणाला सोनं दाखवलं, असं कोणाला म्हणलं इकडे येवं हे सोनं आहे आणि कर वंदन, तर कोणी वंदन करणार नाही. पण ते सोनं जर आम्हाला दिलं, बुद्धाची मूर्ती बनवली, तर नाही ते लोक हात जोडतील. तुमच्या सोन्याला जर हात जोडून घ्यायचे असतील तर दान द्या. आलं लक्षात? म्हणून काना नाकातलं, गळ्याकडतलं, नाही तर तुमच्या घरचा तांब्या न्या, कोणाला म्हणा वंदन कर, कोणी फेकवा तिकडं, काय तांब्याचं वंदन करायला लावलं. पण तोच तांब्या जर मूर्तीला लागला, मूर्ती तयार झाली, तर प्रत्येक माणूस हात जोडल. कोण्या देशाचा राष्ट्रपती जर आला तर हात जोडल. कळलं तुम्हाला? तर म्हणून घरातल्या पडून असलेल्या वस्तू जे आपण वापरत नाही, वापरत नाही, चांदी, तांबा, पितळ आपण वापरत नाही आता, पडून असलेल्या वस्तू जर बुद्ध रूप तयार जर झालं तर लोक हात जोडतील. निश्चित स्वरूपामध्ये मोठ्या मोठ्या सेंटरला तुम्ही तपावण्यासाठी स्वतः तपायला या, तिथं दानशील समाधीचे आचरण करा. आणि मरण्याच्या अगोदर माणसानं एकदा होत नाही देऊन गेलं पाहिजे, नसता हा निसर्ग महादान करून घेतो. शेवटी शेवटी महादान असतं. कसं? मरण्याच्या अर्धा घंटा अगोदर तो मृत्यू राजा येतो आणि म्हणतो उठा, महादान करा. तेव्हा ते म्हणते महादान म्हणजे काय? मग तो मृत्यू सांगतो की महादान म्हणजे घर दार, नोकर चाकर, पैसा अरखा, कान कानातलं, नाक नाकातलं, गळा गळ्यातलं, खिसा खिशातलं, पाकिट पाकिटातलं, कपाट कपाटातलं, हे सगळं सोडून तुम्हाला जायचंय, त्याचं नाव आहे महादान. असं म्हणल्याबरोबर मग त्याचा नरडा वाजतोय, म्हणून ते नरडे वाजतात. आलं लक्षात? बळजबरीचं दान म्हणतात त्याला, दान. मग मृत्यू म्हणतो एवढा कोण घाबरला, एवढा कोण घाबरला? तुझ्या गावात कोणी भंतीचे आले नव्हते का? ते म्हणते आले होते. मग त्या भंतीचे लोक ते तुला दान शिकवलं नाही का? शिकवलं होतं. मग तू दान काऊन नाही दिलं? ते म्हणते क्षमा करा. अरे क्षमा करायचा दिवस नाही आज, तुमचा बँड बाजा वाजायचा दिवस आहे. क्षमाला तुला 50 वर्ष दिले होते, 70 वर्ष दिले होते, 80 वर्ष दिले होते, तुला भंतीजीने शिकवलं होतं, तेव्हाच काऊन नाही दिलं? हा, आता तुला तू दे ना दे, बळजबरी घेऊन जाणार आहे आता, हे बळजबरीचं दान आहे. मग त्याचे नरडे वाजणं सुरू होतात. त्याच्या पुढे आणखी एक निरोप, एवढंच नाही तर तुला प्रिय पत्नी, प्रिय मुलं, प्रिय भाऊ, प्रिय बहीण, प्रिय नातेवाईक हे सगळे सोडून जायचे असं म्हणल्याबरोबर मग त्याला गुचकीच लागते, म्हणून मरणाशी असं होतं. आलं लक्षात? पहिलं झाली घरघर कशामुळं? हे सगळं सोडून जायचं. मग गुचकी लागली तर मग बाकीचे म्हणतात नीट बोला ना आप्पा, इकडे पहा ना, एकदाच पहा ना. आता त्यांचे माहितीये का, त्याचे ते याच्या संग संभाषण सुरू असते मूर्ती, म्हणून डोळे आत गेलेले असतात असे असं. आणि ते म्हणते एकदाच पहा ना, काय पहा ना. आलं लक्षात? मग ते म्हणते चला, हे म्हणतात नाही, मग हे नाही, हो, नाही, हो, हो.
एखादा वाकडे तोंड करून मारतात, एखादा वाकडे हात करून मारतात, एखादा असं करून मारतात. हे कशामुळे होतात? महादानामुळे होते सगळे असं. आलं लक्षात? म्हणून खुशीचं दान अगोदरच दिलं पाहिजे. तुम्ही जर अगोदरच दिलं, अगोदर दिलं, मृत्यू म्हटला चला, तर तुम्ही माणसा चला तर चला, आम्हाला पहिलेच माहित होतं हे सगळं सोडून जायचंय, आम्हाला भंतेजीनं लय भारी सांगितलंय. आणि मग ते लोक तयार होतात. आणि जे लोक मृत्यूला खुशीनं तयार होतात, तर मृत्यू त्यांना ओढून नेत नाही. मग ते झोपल्यासारखे प्रसन्न चेहऱ्याने तेज असलेले सुगतीला जातात. म्हणून सुगतीला जाण्यासाठी दानं ददंतु सद्धाय, शीलं रक्खंतु सब्बदा, भावनाभिरता होन्तु, गच्छन्तु देवतागता. म्हणून आज देवतेच्या गतीला, मुक्त गतीला जाण्यासाठी महान पूजनीय तपोभूमीचे तपलेले पूज्य भंतेजी शिलानंदजी महास्थवीर यांच्या चरणावर आपण माथा ठेवून त्रिवार अभिवादन करूया की त्यांनी आपल्याला पुण्यसंधी दिली. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वजण सुखी हो, सुखी हो, सुखी हो. दुःखी देख करुणा जगे, ऐसा ब्रह्मविहार. सुखी देख मुदिता जगे, ऐसा ब्रह्मविहार. विषम स्थिति में समता जगे, ऐसा ब्रह्मविहार. सभी के प्रति मैत्री जगे, ऐसा ब्रह्मविहार. खुले मुक्ति के द्वार, होए दुखों से पार, मिले परम निर्वाण. एक शरण है बुद्ध की, एक शरण है धम्म की, एक शरण है संघ की, और शरण नहीं कोय। इस सत्य वचन के तेज से सबके सारे दुख दूर होय, सारे भय दूर होय, सारे रोग दूर तीन रत्न के पुण्य बल से भारत बौद्धमय होय, विश्व धम्म राज्य होय, सबकी सारी इच्छाएं पूरी होय, सारे संकल्प पूरे होय, तपोभूमि के सारे संकल्प, तपोभूमि के सारे अधिष्ठान तीन रत्न के बल से पूरे होय। तीन रत्न के पुण्य बल से, तीन रत्न के पुण्य बल से धम्ममय भारत मिशन सफल होय, सबका मंगल होय, सबका मंगल होय, सबका मंगल होय।
साधु, साधु, साधु.
एक फार महत्त्वपूर्ण सूचना.